अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण. महाराज, आपला अध्याय नववा सुरू आहे, राजविद्याराजगुह्ययोग. ओवी क्रमांक आहे एकशे सहा. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीया सहजे अधिष्ठी, तेथ तंतु समवाय पटी जेवी विणावणी असे. मग तिये विणावणी सीनी आधारी, लहाना चौकडिया परत्व भरे, तैसे पंचात्मके आकारे प्रकृतीचे होय. जैसे विरजणाची निये दूध संगे दुधची आट जो लागे, तैसी प्रकृती अंगारिगे सृष्टीपणाची या. बीज जळाची जवळीक लाही आणि तेची शाखोपशाखी होये, तैसे मज करणे आहे भूतांचे. अगा नगर हे राये केले या म्हणणया साचपण कीर आले, परी निरुते पाहता काय सिणले तयाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठी ते कैसे, जैसा स्वप्नी जो असे मग तोची प्रवेशे जागृतास्तव. तरी स्वप्नौनी जागृती येता काय पाय दुखती पंडू सुता, की स्वप्ना माझी असता प्रवासू होय. महाराज, या ज्या सगळ्या ओव्या आहेत, या सगळ्या ओव्या अर्जुनाला प्रकृतीतून सृष्टी कशी निर्माण होते याविषयीच्या आहेत. आपल्याकडे जी रचना आहे किंवा आपल्याकडे जो विचार आहे, हा विचार साधारणपणे भगवंत सृष्टी निर्माण करतो किंवा ज्याला जन्म असं म्हणता येईल ते भगवंताच्यामुळे कार्य घडतं. कोणतीही गोष्ट जन्माला येणं ही भगवंताच्यामुळे घडते किंवा भगवंत ते घडवतो, याचं उत्तर भगवंताने इथे दिलंय. भगवंत सांगतायत, प्रकृती किरीटी मी स्वकीया. प्रकृतीच्या किरीटी म्हणजे त्याच्या संपर्कात येणे, प्रकृतीच्या संपर्कात येणे. दुसरा अर्थ असा होईल की प्रकृतीच्या डोक्यावरून सहजे हात फिरवला. जसं आपण चालता चालता आपल्याला कुठे सुंदर लहान मूल दिसलं का आपण जसं डोक्यावरून हात फिरवतो, छानपैकी झाड दिसलं तर आपल्याला त्याला स्पर्श करायचा एक भाव निर्माण होतो आणि मग सहज स्पर्श करतो. फुलझाड असेल त्याला हात लावतो. म्हणजे अगदी सहजगत्या आपण ज्याप्रमाणे एखाद्या गोष्टीला सुंदर वाटते म्हणून जसा स्पर्श करतो अगदी सहज, तसं प्रकृती किरीटी मी स्वकीया सहज अधिष्ठित, अगदी सहज मी त्याच्या संपर्कात येतो किंवा त्याच्यावरनं माझा हात फिरतो किंवा सहज मी त्याचा अंगीकार करतो. तेथ तंतु समवाय पटी जेवी विडावणे, त्याप्रमाणे हे बारीक बारीक तंतू आहेत ते एकमेकात गुंफले जातात आणि त्याप्रमाणे वस्त्राच्या विणीमध्ये असलेले बारीक बारीक तंतू वस्त्रांचं निर्मितीचं साधन आहे किंवा ते निर्मिती त्यातनं घडते. त्याप्रमाणे मग तिये विणावणीचे नि आधारे लहाना चौकडे. हे विणावणी याचा अर्थ एकमेकांमध्ये ते धागे गुंतले, ते गुंतवणारा तो विणकर जसा तो एकमेकांमध्ये ते धागे गुंतवतो आणि गुंतून गुंतून त्याच्या छोट्या छोट्या चौकड्यांच्या आकाराचे कपड्याचं स्वरूप त्याला प्राप्त होतं, ते चौकडी तयार होते. चार धागे चार दिशेतनं एकमेकात गुंफले की ते गुंफून गुंफून गेले की आपोआप त्याच्यापासून कपडा तयार होतो. माऊलींचा विचार बघा, वस्त्र कसं विणलं जातं त्या विणण्यामागची जी भूमिका आहे त्या भूमिकेचा असलेला विचार त्याप्रमाणे प्रकृतीच्या अधिष्ठानात आल्यानंतर सहज प्रकृतीचे हे तंतुमय धागे एकमेकात गुंतून सजीवाची, सृष्टीतल्या सजीवांची उत्पत्ती होते. हा यामागचा खरा विचार आहे. थोडं फोड करून सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला नीट या विचारांचा मागोवा घेता येईल. हा तुम्हाला सांगितलं आहे की या ओव्यांचा लौकिक अर्थ आहे, म्हणजे शब्दांचा अर्थ समजा. याच्यातला भावार्थ तुम्हाला सांगतो आणि मग ज्ञानार्थ सांगतो. याच्यातला भावार्थ असा आहे की ही जी पंचमहाभूतं आहेत, जो आपला देह तयार झाला आहे तो पंचमहाभूतातून तयार झालेला आहे. पंचमहाभूत म्हणजे मग आकाश, पाणी, त्याच्यानंतर तुमचं तेज, वायू आणि पृथ्वी. या सगळ्या गोष्टी ज्या एकत्र केल्या पंचमहाभूताच्या, त्यातनं सजीव निर्मिती आहे. ही पंचतत्व तुमच्या देहामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, सृष्टीतल्या चराचरामध्ये अस्तित्वात आहेत. पुन्हा एकदा नीट सांगतो, पंचमहाभूत याच्यापासून निर्माण झालेली ही सृष्टी, याच्यामध्ये पंचमहाभूत कमी अधिक प्रमाणामध्ये सृष्टी निर्मितीचं कारण आहेत. हेच उदाहरण माऊलींनी विणकराच्या कपड्याच्या माध्यमातून सांगितलं आहे. ही तंतुमय धागे, पंचमहाभूतांचे हे तंतू, हे धागे एकमेकात गुंफले जातात आणि अगदी सहज ज्यावेळेला मी त्याच्या संपर्कात येतो त्यावेळेला पंचमहाभूत एकमेकात मिसळली जाऊन प्रकृती देह तयार करते, देहाची उत्पत्ती होते. मी स्वतःहून काही ते निर्माण करत नाही, खास करून असं मी काही करत नाही. केवळ मी संपर्कात आलो, विणकराच्या संपर्कात तंतू आले की आपोआप वस्त्र होतं. एकमेकात गुंफल्यानंतर विणकर वेगळं काही करत नाही, फक्त त्याला मार्ग दाखवतो आणि त्याच्या अक्षरशः केवळ एका तारेच्या जोडण्याने एकमेकात गुंतवून दिल्यानंतर ते धागे तसेच आपोआप गुंतत जातात आणि वस्त्र तयार होतं. परत परत काही धागा गुंतवायची गरज लागत नाही. एकदा सगळे एकमेकात गुंतवले की तसंच पुढे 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 ते गुंतत जातात. त्याप्रमाणे भगवंत म्हणतात, मी ज्या वेळेला प्रकृतीच्या सानिध्यात येतो त्यावेळेला आपोआप पंचमहाभूतांचे हे धागे एकमेकात सहज गुंफले जातात आणि त्याच्यातून देहाची, सजीवांची, या सृष्टीची, चराचरांची निर्मिती होते. आता तुम्हाला उलगडा झाला असेल. हा झाला भावार्थ. यातला ज्ञानार्थ लक्षात घ्या. तुमच्या जन्माचं जे कोड आहे, तुम्ही का जन्माला आलात? आपण प्रत्येकजण विचार करतो की अमुकाला देवानी अवतार कार्यासाठी जन्माला घातले, अमुकाला अमुक गोष्टीसाठी भगवंताच्या मर्जीने, अमुकाला भगवंतानी फार वेळ देऊन बनवले. असलं काहीही घडत नाही, असलं काहीही घडत नाही. भगवंताच्या संपर्कात आलेली प्रकृती सहजगत्या एखाद्याचा जन्माचा विषय होऊन जाते, कारण होऊन जाते सहज. ज्या क्षणाला हे सहजगत्या कारण पंचमहाभूताचं एकत्र येऊन देहनिर्मितीकडे वळतं, त्या क्षणाला पंचमहाभूत कधीतरी वेगळी होणार आहेत, हेही विधिलिखित सत्य असतं.
मग पंचमहाभूतांमध्ये असलेलं तेज ज्या क्षणाला वाढतं त्या क्षणाला उरलेली चार महाभूतं नष्ट होतात. एक पाणी जर वाढलं तर उरलेली नष्ट होतात. समतोल असणाऱ्या पंचमहाभूताला देह म्हटलंय. यातलं एक तत्व वाढलं तर ते उरलेली चारही तत्व नष्ट होतात. पाच तत्वांमधलं एक तत्व वाढलं अथवा संपलं तर तिथे देहरूप संपतं. हा थोडासा वेगळा गहन विषय आहे. भगवंत म्हणतायत की हे जे तसं घडतं, प्रकृती निर्माण होताना सजीवाची निर्मिती कशी होते याची उकल, त्याचा ज्ञानार्थ म्हणजे सगळ्यात मोठा ज्ञानार्थ असा आहे की तुमचं जन्माला येणं हे केवळ आणि केवळ सहजगत्या घडलेली गोष्ट आहे. मग ती घडण्यासाठी, मनुष्य देहामध्ये तुम्ही येण्यासाठी म्हणून काय कर्तृत्व आहे, तर भगवंताच्या संपर्कात येणं, भगवंताला तुमच्याबद्दलचं असलेलं प्रेम वाटणं. अन्यथा भगवंताचं अधिष्ठी म्हणजे अधिष्ठान असल्याशिवाय, प्रकृतीच्या डोक्यावर हात फिरवल्याशिवाय तुमचा जन्म नाही. भगवंत संपर्काशिवाय, भगवंताच्या चैतन्याशिवाय तुमचा जन्म नाही, हा ज्ञानार्थ आहे महाराज. आता तुम्ही देव माना अथवा मानू नका, त्याच्यावर प्रेम करा अथवा करू नका, भगवंताच्या सानिध्यात आल्याशिवाय जन्म नाही, हे तुम्हाला ज्ञानार्थ समजला असेल तर मी काय म्हणतोय ते तुम्हाला समजेल. तुम्हाला भजन करायचंय की नाही करायचंय हा भाग पुढचा, पण ते कशासाठी करायचं तर भगवंतानी आपल्या संपर्कात यावं आणि उत्तमरित्या आपला चांगल्या ठिकाणी जन्म व्हावा. उत्तम पंचमहाभूताचं उत्तम वस्त्र पुन्हा आपल्यासाठी विणलं जावं, सर्वोत्तम देह आपल्याला प्राप्त व्हावा, सर्वोत्तम परिस्थिती आपल्याला प्राप्त व्हावी, याच्यासाठी भगवंत म्हणतो की मी प्रकृतीच्या किरीटी सहज अधिष्ठलो, सहजगत्या हात फिरवला, त्यावेळेला ही घडलं जातं, त्याचा जन्म होतो. मी काही वेगळं काही करत नाही. त्या सहजगत्या भगवंताला आपलंसं करणं हा त्यातला ज्ञानार्थ आहे. जैसे विरजणीची आणि संगे दूधची आट जो लागे, तैसे प्रकृती अंगा रिगे सृष्टीपणाची.
आता सगळ्यात पहिला दृष्टांत माऊलीने दिला आहे तो दुधाला लागलेलं विरजण. दूध आहे, दुधाला विरजण लावताना अगदी थोडंसं आपण दही त्याच्यामध्ये टाकतो आणि त्याला आपण विरजण म्हणून जेव्हा लावतो त्याच्यानंतर काही वेळानंतर ते दूध घट्ट व्हावं लागतं. ज्या भांड्यामध्ये ते दूध असतं द्रव स्वरूपामध्ये असतं, त्याला आकार नसतो, त्या भांड्याचा आकार ते दही घ्यायला लागतं, ते दूध दह्याच्या रूपात तो आकार घ्यायला लागतं, ते घट्ट होतं. दुसरा दृष्टांत आहे, तरल असलेलं हे चैतन्य, वायू स्वरूप असलेलं हे चैतन्य तरलपणामध्ये असलेल्या पंचमहाभूतांचा भाव. वायू तरल स्वरूपात आहे, पाणी तरल स्वरूपात आहे, पृथ्वी जडत्व भूमी याच्यामध्ये आहे, तेज तरल स्वरूपामध्ये. या सगळ्या गोष्टी तरल स्वरूपामध्ये आणि पृथ्वी ही जड आहे. या सगळ्या गोष्टींचं मिश्रण दुधाचं दही होण्यासाठी लागणारे ते त्याच्यामध्ये असलेले जीवाणू त्या दुधाला दह्यात रूपांतरित करतात. ते घट्ट करण्याचं काम, एकत्रित करण्याचं काम ते जीवाणू करतात, ते भगवंत आहेत. हा भावार्थ आहे. कोण कार्य करतं? दुधाचं आपण नुसतं दूध ठेवलं त्याचं आपणहून दही होत नाही, विरजणाच्या संपर्कात यावं लागतं. त्याला दही करण्याच्या प्रक्रियेसाठी लागणारं विरजण सहजगत्या त्याच्यामध्ये मिसळलं की आपोआप जेवढं दूध आहे तेवढ्या दुधाचं दही होतं, घट्टपणा येतो. भगवंत म्हणतात त्याचप्रमाणे अगदी कणभर, अगदी कणभर सहज माझ्या स्पर्शाने या प प्रकृतीतून सजीवाचं रूप जन्माला येतं. विषय बघा किती सखोल आहे. बीज जळाची जवळीक लाही आणि तेची शाखोपशाखी होय, तैसे मज करणे आहे भूतांचे. बी प्रत्यक्ष रूपात स्वतः काही त्याच्यातनं कोंब फुटत नाही. बीज रूपांतरित व्हायला कोंबामध्ये दमट वातावरण, पाण्याचा संपर्क पाहिजे, पाण्याचा ओलावा, त्याचा स्पर्श पाहिजे. पाण्याचा स्पर्श, पाण्याचा ओलावा हा भगवंताचा स्पर्श आहे. ज्याप्रमाणे चैतन्य दुधामध्ये गेलं का विरजण होतं, म्हणजे काही प्रमाणात भगवंत चैतन्य रूपामध्ये देहात आला पाहिजे. काही प्रमाणामध्ये बीजाला जळाची जवळीक पाहिल्यानंतर त्याला कोंब फुटतो, त्याप्रमाणे जर ते झाड वाढायचं असेल तर त्याला त्या मायेची, त्या भक्तीच्या प्रेमाची, भगवंताच्या मायेची गरज आहे. भगवंताच्या मायेने ते बीज त्या पाण्याच्या स्पर्शाने बीजाचं कोंबात रूपांतर होतं, पुन्हा पाणी लागतं, झाड जगतं पाण्यावर. तसं भगवंताच्या असलेल्या भक्तीच्या जोरावर देह पोसला जातो, सृष्टी पोसली जाते. आणि भगवंताचा स्पर्श हा कसा आहे तर बीजाला जळाची, पाण्याची. असं जर बीज ठेवलं तर ते कधी त्याला कोंब फुटणार नाही. बीजाचं रूप हे तुमचं रूप आहे. पंचमहाभूतातलं तुमचं रूप हे बीजाचं रूप आहे. त्याला प्रसवणं, त्याला मोठं करणं, त्याचं झाड होणं, त्याला कोंब फुटणं आणि ते रुजणं, या सगळ्या गोष्टीला पाण्याचा स्पर्श आहे, तो भगवंत स्पर्श आहे. तसं तुमच्या देहाला या सृष्टीमध्ये जन्माला येण्यासाठी तुमच्याला देहाला चैतन्य प्राप्त झाल्यानंतर सृष्टीमध्ये वाढीसाठी, उत्तम देहाच्या वाढीसाठी भगवंताच्या भक्तीचा स्पर्श पाहिजे. हा यातला खरा ज्ञानार्थ आहे. अगा नगर हे राये केले या म्हणण्याचाच पण कीर आले, परी निरुते पाहता काय सेणले रायाचे हात. हे नगर, हे शहर राजाने वसवलं असं जरी धरलं तरी त्या राजाच्या स्वतःच्या हाताला काही तोशिश लागली आहे का ते नगर वसवायला? नाही. राजाने म्हटलं की नगर वसलं, भगवंतानी म्हटलं की देहप्राप्ती झाली. भगवंताला वाटलं की याला या जन्माला घालायचंय, सहज कल्पना, तो जन्माला आला. बघा, पहिला भाव चैतन्य देवाने सहज हात फिरवला पाहिजे. भगवंताच्या मनात तुमच्या जन्माची इच्छा उत्पन्न झाली पाहिजे. भगवंताने विरजण स्वरूप तुमच्या देहामध्ये पंचमहाभूतांना एकत्र केलं पाहिजे. झाडासारखं मायेच्या भक्तीने पाण्याने झाड वाढतं, तशी त्याला फांद्या फुटतात, तसं तुमच्या देहाला रूप यावं, सुंदरपणे देह सजावा, वाढ व्हावी, याच्यासाठी भगवंताच्या भक्तीचा स्पर्श पाहिजे. आणि तिसरा दृष्टांत आहे की राजाने शहर वसवण्यासाठी राजाच्या स्वतःला हाताला काही शिणायची गरज नाही, म्हणजे तुमचा देह सजवण्यासाठी प्रत्यक्ष भगवंताला काही मेहनत घ्यायची गरज नाही. त्यांनी कल्पना केली की तसा तुमचा देह रचला. त्यांनी निर्माण करायचं ठरवलं की माऊलींचा जन्म आहे.
अवतार कार्य माऊलींच्या रूपाचं असलं की माऊलींचा जन्म आहे. अवतार कार्य तुकाराम महाराजांच्याच असलं की तुकाराम महाराजांचा जन्म आहे. त्यांच्या कल्पनेतून भक्ती जन्म घेते. किती सुंदर विचार माऊलीने मांडलाय बघा. तीन दृष्टांत आहेत, तुम्हाला तीन दृष्टांत एकाच कशासाठी दिलेत एवढीच फक्त शंका घेतायत, ह्याच्या पलीकडे तुम्हाला समजत नाही. पहिला तर मूर्खपणा ज्ञानेश्वरीच्या बाबतीत असा आहे की अनेक लोक म्हणतात की गीतेवरची टीका आहे म्हणून ज्ञानेश्वरी कोण ऐकत नाही. हा मूर्खपणा पहिले बंद केला पाहिजे की गीतेवरची टीका नाही, गीतेवरचं भाष्य आहे. शब्दप्रयोग चुकीचा करू नका. ज्ञानेश्वरीपासून ही संपूर्ण पुढची पिढी बाहेर जाते, कारण टीका करणे, याच्यावरती त्याची खोड काढणे, त्याच्यावरती चुकीचं बोलणे म्हणजे टीका करणे, हा शब्दप्रयोग पहिले बंद करा. ज्ञानेश्वरी ही गीतेवरचं सर्वोत्तम भाष्य आहे. गीता अर्थरूपाने त्रोटक आहे आणि गीतेवरती केलेलं संपूर्ण भाष्य केवळ आणि केवळ ज्ञानेश्वरी आहे. शंभर पट मोठी गीता म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. माझं वाक्य कायम लक्षात ठेवा. तरी स्वप्नवनी जागृती येता, काय पाय दुखती पंडू सुता, की स्वप्ना माझी असता प्रवास होय. आणि मी प्रकृती अधिष्ठिते कैसे, जैसा स्वप्ने जो असे मग तोची प्रवेशे जागृत अवस्थेमध्ये. या दोन ओव्या आहेत ना, याच्यामध्ये सांगितलंय की प्रकृतीला मी कसं त्याच्या संपर्कात येतो, कसा अधिष्ठान प्रकृतीचं मी निर्माण करतो. स्वप्नामध्ये असलेला जसा जागृत अवस्थेमध्ये प्रवेश करतो त्याप्रमाणे स्वप्नामध्ये समजा जर तो काही प्रवास करतोय तर त्याच्यामुळे त्याचे पाय दुखणार आहेत का, किंवा स्वप्नामध्ये असताना त्याचा प्रवास घडणार आहे का? या सगळ्या गोष्टींचा विचार असा आहे, आपलं जन्माला येण्याचं आधीचं सगळं विश्व हे स्वप्नवत आहे. ज्या वेळेला तुमच्यावरती भगवंताच्या अधिष्ठानाचा स्पर्श आहे त्या क्षणाला तुमच्या पंचमहाभूताचं देहाचं वस्त्र विणलं जात आहे, चैतन्याचं विरजण आहे, पाण्याच्या भक्तीचा स्पर्श आहे आणि निर्माण झालेलं हे सगळं ज्या वेळेला तुम्ही जागृत अवस्थेमध्ये बघता म्हणजे जन्माला येता. या सृष्टीत ज्या वेळेला तुम्ही डोळे उघडून बघता त्याच्या आधीच असलेलं सगळं स्वप्नवत आहे आणि जन्माला येणं, बाळाचे पाय दुखत नाहीत त्याप्रमाणे भगवंताचाही काही शिणवा होत नाही, त्याप्रमाणेच या राजाने जसं नगर वसवलं तसं भगवंत अगदी सहजगत्या तुम्हाला इथे त्याच्या कल्पनेतून, केवळ कल्पना झाल्यावरच तुमचा जन्म आहे. किती सुंदर विचार आहे बघा.
हा आगवियाचा अभिप्रावो काही, जे भूतसृष्टीचे काही मज एकही करणे नाही ऐसा अर्थ. या सगळ्याचा असलेला जर अभिप्राय, यातला आढावा जर घेतलास तर तुझ्या लक्षात येईल की ही भूतसृष्टी निर्माण करण्यासाठी, सजीव सृष्टी निर्माण करण्यासाठी, ही चराचर निर्माण करण्यासाठी मला काहीच करावं लागत नाही. आपोआप घडतं, ते सहज घडतं. केवळ आणि केवळ माझी कल्पनाच यांना जन्माला घालते. सहज माझा स्पर्श एखाद्याला भक्तिरूपात जन्माला घालतो. हाच जो भावार्थ आहे, ह्याचाच ज्ञानार्थ असा आहे, भगवंताच्या इच्छेशिवाय तुमचा जन्म नाही. भगवंताच्या संपर्काशिवाय, स्पर्शाशिवाय चैतन्याला जन्म नाही. मग भगवंत नाकारणाऱ्यांना विचार करा, विचार करा, या सगळ्या गोष्टीचा खोलात जाऊन विचार करा. नाकारणाऱ्या, प्रत्येक नाकारणारा हा मनुष्य देहाला प्राप्तच होऊ शकत नाही. तुम्हाला मनुष्य देहाला भक्तिरूपाला प्राप्त होण्यासाठी भगवंताचा, मायेचा, भक्तीचा स्पर्शच असला पाहिजे, अन्यथा तुमचं जीवन मनुष्य रूपात येणं शक्यच नाही. किती मोठा भाव आहे बघा. विषय खूप खोल आहे, अजूनही विस्तृत स्वरूपात सांगता येईल महाराज, परंतु अनाकलनीय नावाची एक गोष्ट तुमच्या या प्रवचनाच्या शेवटच्या टप्प्यात सांगतो. काहींचं जग या शब्दांच्या जगामध्ये एक, त्याला दहा हजार शब्द माहिती असतील, वेगवेगळ्या भाषा माहिती असतील, वेगवेगळे विचार माहिती असतील, त्याला तुम्ही ज्ञान म्हणता. त्या भाषेच्या शब्दांची केवळ माहिती तुम्हाला आहे. संपूर्ण भाषा वेगवेगळ्या भाषा जाणणारा, रचणारा हा दुर्मिळ आहे. भाषेचे ज्ञान असणारा, स्वतःचे विचार एकाच भाषेत प्रगट करू शकणारा, दुसऱ्या भाषेचा आधार न घेता प्रगट करू शकणारा फारच दुर्मिळ आहे. आणि स्वतःची भाषा निर्माण करणारा हा माऊलींसारखा प्रत्यक्ष भगवंत आहे. याच्या पलीकडे दुसरं रूप नाही. तुम्ही निर्माणच करू शकत नाही, मग निर्मिती करणारा किती मोठा याचा विचार करा. ज्ञानेश्वरी ही माऊलींची भाषेची निर्मिती आहे. तुम्ही केवळ काही शब्दांपुरतं तुमचं ज्ञान आहे आणि भाषेची निर्मिती, शब्दांची निर्मिती, वेगवेगळे शब्द, यात अधिष्ठी नावाचा शब्द आहे, कधी वापरला होता हो तुम्ही, कोणी वापरला होता हो?
अनेक शब्द याच्यामध्ये निरुते, साचपण, प्रकृती, अंगा, लाहे, पंचात्मके हे सगळे शब्द माऊलींचे आहेत. माऊलींची निर्मिती आहे. भाषा निर्मिती करणे आपला आशय निर्माण करण्यासाठी, भाषेचा भाव निर्माण करण्यासाठी शब्द निर्मिती करणे हा माऊलींचा असलेला भगवंत स्वरूप, प्रकृतीत भाव भगवंताचा भाव हे लक्षात ठेवा. तुम्हाला आम्हाला ते शक्य नाही, म्हणून समजत नाही. त्याचं कारण ते आहे, त्याचा भाव शोधण्याचा तुमचा आमचा प्रयत्न नाही. विषय खूप गहन आहे. तरुणपणामध्ये पाऊल ठेवल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती खूप आवडते. पुन्हा एकदा सांगतो, तरुणपणाच्या आयुष्यात पाऊल ठेवल्यानंतर एखादी व्यक्ती आपल्याला खूप आवडते. तिचा सहवास आवडतो, तिचं बोलणं आवडतं, ती आपल्याबरोबर कायमस्वरूपी राहावी म्हणून आपलं मन सारखं तिला बघण्यासाठी आतुर असतं. हा जो भाव आपोआप निर्माण होण्याची जी संकल्पना आहे ना, ते सहजगत्या, ते कोणी सांगावं लागत नाही. हे उत्तम उदाहरण आहे. भगवंताचा तो भाव जो आहे ना प्रेमाचा, तो एखाद्याबद्दलची ओढ वाटण्याचा तो भाव सहजगत्या आहे, तो ठरून निर्माण होत नाही. जो ठरून निर्माण होत नाही ना, त्या भावाला भगवंत म्हणतात. तोच भाव भगवंत सांगतायत की असं सहज सहज मला वाटलं, सहज कल्पना केली, सहज प्रकृतीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि माझ्या मनामध्ये जी भक्तीचे रूप आलं ते रूप मी जन्माला घातलं. का सुंदर भाव या दृष्टांतांमधनं माऊलींनी सांगितलं आहे. प्रवचन पुढे रंगेल, अजून सांगावाची खूप इच्छा आहे, पण वेळेचं बंधन पाळूया, थांबूया. पुढच्या प्रवचनात नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.